असं म्हणतात की मुलं हे देवाघरचं रूप असतात. कुणी तर म्हणतात की मुलं ही देवाघरची फुलं आहेत. पण प्रश्न पडतो की ही फुलं गुलाबाची फुलं आहे का गोबीची फुलं आहे का धोत्र्याची फुलं आहे? कारण आजची मुलं शक्यतो गोबीच्या फुलं असण्याची शक्यता जास्त आहे. कारण आजची पोरं म्हणजे भलते नटखट, भलते खोडकर, भलते हाणामाऱ्या करणारे, मग ते लहान असो का मोठे असो. असाच एक प्रसंग लहान मुलाचा शाळेतला आहे. पहिलीतल्या वर्गात शिक्षक शिकवत होते. म्हटले, पिंट्या उठ, म्हण कक्का किक्की कुक्कू के काय कोको कक्का. तेवढ्यात एक पोरगं उठलं, सर मला संडास आली, तुम्ही थोडंसं दमका. कक्का किक्की कुक्कू के काय कोकाव कमका, सर मला संडास आली, तुम्ही थोडंसं दमका. कक्का किक्की कुक्कू के काय कोकाव कोको कमका, सर मला संडास आली, तुम्ही थोडंसं दमका. वर्ग म्हणायला लागला आणि सगळा वर्ग मोठ्या मोठ्यात हसायला लागला. मग तुम्हीच सांगा, आजची मुलं ही देवाघरची फुलं आहे का गोबीची फुलं आहे? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.